हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एकदम हॉटेलसारखे छान क्रीमी क्रीमी आणि सॉफ्ट श्रीखंड कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तसेच दही जर आंबट असेल तर श्रीखंड आंबट होऊ नये यासाठी चक्क्यामध्ये काय टाकायचे ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी सर्वात आधी येथे मी 1 लिटर दही घेतलेले आहे. दही तुम्ही कुठलेही घेतले तरी चालेल, फक्त ते घट्ट असावे, म्हणजे त्यामुळे आपला चक्का छान निघतो. तुम्ही बघू शकता येथे आपले दही जर असे घट्ट असेल तर 1 लिटर दह्यामध्ये अर्धा किलो श्रीखंड तयार होते. यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी येथे एक पातेले घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला एक स्वच्छ कॉटनचे कापड टाकून त्यावर अशा प्रकारे दही टाकून घेऊया आणि हे दही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला बांधून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला या कापडाचे चारही कॉर्नर पकडून हे दही या कापडामध्ये घट्ट बांधून ठेवायचे आहे आणि अशा ठिकाणी लटकवून ठेवायचे आहे की जेणेकरून यातील सर्व पाणी निघून जाईल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे दही 7 ते 8 तास असेच बांधून ठेवायचे आहे. 8 तासानंतर तुम्ही बघू शकता येथे आपला श्रीखंडासाठी मस्त चक्का तयार झालेला आहे. हा चक्का आपण आता एका भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर हा चक्का अशा प्रकारे फोडून याला 1 ते 2 मिनिट फेटून घेऊया. त्यानंतर यामध्ये केशरचे दूध घालूया. हे दूध मी श्रीखंड बनवायच्या आधी 1 तास तयार करून ठेवलेले होते. 2 ते 3 चमचे दूध घेऊन त्यामध्ये 5 ते 7 काड्या केशरच्या टाकून हे दूध 1 तास झाकून ठेवलेले होते. असे केल्याने श्रीखंडाला पण खूप छान रंग येतो. हे दूध आपल्याला श्रीखंड बनवायच्या 1 तास आधी तयार करून ठेवायचे आहे. आता आपण हे दूध यामध्ये टाकल्यानंतर श्रीखंड आपल्याला 5 ते 7 मिनिट छान फेटून घ्यायचे आहे आणि ही प्रोसेस श्रीखंड बनवताना खूप महत्त्वाची आहे. फक्त मिक्सरला न लावता अशाच प्रकारे फेटून घ्या. यामुळे श्रीखंड छान क्रीमी क्रीमी आणि सॉफ्ट तयार होते. तसेच बिलकुल मार्केटला जसे श्रीखंड मिळते तसेच श्रीखंड या पद्धतीने तयार होते. तसेच येथे आणखी एक सांगायचे म्हणजे जर तुमचे दही श्रीखंड बनवण्यासाठी आंबट असेल तर ज्यावेळी आपण दही बांधतो त्यावेळी दही बांधायच्या आधी त्यामध्ये 2 चमचे साखर मिक्स करून बांधावी. यामुळे श्रीखंड आंबट होत नाही. नंतर येथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. ही साखर आपण मिक्सरला लावून बारीक करून घेऊया. साखरचे प्रमाण तुम्ही या ठिकाणी थोडे कमी किंवा जास्त घेऊ शकता, पण दही जर आंबट असेल तर जेवढा आपला चक्का पडला ते मोजून जेवढा चक्का असेल तेवढी साखर घ्यावी. नंतर बारीक केलेली साखर चक्क्यामध्ये टाकून आपल्याला 2 ते 3 मिनिट फेटून घ्यायचे आहे.
साखर मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि विलायची पावडर टाकून मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता, इथे आपले मस्त क्रीमी क्रीमी आणि सॉफ्ट, चवीलाही अप्रतिम लागणारे श्रीखंड तयार झालेले आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला भेट नक्की द्या. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.